ज्ञानेश्वर मुळे फौंडेशन संचलित द सिव्हिलियन्स एम.पी.एस.सी. व यु.पी.एस.सी. स्पर्धा परीक्षा अकॅडमीचे उद्घाटन. शुक्रवार दिनांक 5 जानेवारी रोजी ज्ञानेश्वर मुळे फौंडेशन संचलित द सिव्हिलियन्स या एम.पी.एस.सी. व यु.पी.एस.सी. स्पर्धा परीक्षा अकॅडमी तसेच 11वी व 12वी कॉमर्स आणि सायन्स अकॅडमीचे उद्घाटन माननीय ज्ञानेश्वर मुळे, निवृत्त आयएफएस, युनिसेफचे अध्यक्ष तथा राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे सदस्य यांच्या हस्ते झाले. तसेच 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन चर्चासत्र लायन्स ब्लड बँक दातेमळा यांच्या संयुक्त विद्यमाने पुरस्कृत झाले. या कार्यक्रमास वैशाली साळी, प्रशांत साळी, राहुल खंजिरे तसेच सुरेशदादा पाटील, संजय मुळे यांच्या उपस्थितीत पार पडले. कार्यक्रमाचे नियोजन सूरज पंकज रेडेकर, सौ नेहा कुंभार माने, दी सिव्हिलियन सदस्य यांनी केले. कार्यक्रमात सर्व स्कूलच्या 10वी 12वीच्या विद्यार्थी, पालकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.
जवळजवळ 2-3 तास विद्यार्थी बसलेले आहेत, त्यामुळे लवकर बोला, नाही तर हळूहळू संख्या जी आहे ती घटत चाललेली आहे आणि ती अजून घटणार आहे. व्यासपीठावर सगळी मंडळी आणि माझ्यासमोर बसलेले आपण सगळे लहान थोर विद्यार्थी, विद्यार्थिनी.